देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
महाराष्ट्र योगासन स्पोर्ट असोसिएशन व परभणी जिल्हा योगासन स्पोर्ट असोसिएशन यांच्या वतीने आयोजित जिल्हास्तरीय निवड चाचणी स्पर्धेत व्हिजन इंग्लिश स्कूलचा खेळाडू तथास्तू कैलास रकटे याने द्वितीय क्रमांक पटकावला. दिनांक 16 ते 18 ऑगस्ट दरम्यान संगमनेर येथे होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेत त्याची निवड झाली आहे. या यशाबद्दल श्री गजानन सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री संतोष कुलकर्णी sir, unit head Manish Borgaonkar sir, शाळेचे प्रिन्सिपल श्री हर्षद पांडव सर तसेच पुढील स्पर्धेसाठी व्हिजन इंग्लिश स्कूलच्या सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी शुभेच्छा दिल्या व क्रीडाश्री शिक्षक रामा गायकवाड यांचे मार्गदर्शन लाभले. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष शिंदे, लातूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.